आणि त्याच ठिकाणी रानफुलं त्या ठिकाणी शोधतात, रानफुलाची काही फुलं तोडतात, आपल्या सहकाऱ्यांना ते बोलवतात, समाधीचं सगळं साफ करतात, स्वच्छ समाधी धुतात आणि त्या ठिकाणी नतमस्तक होतात, नम्रपणे विनम्रपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतात. ती रानफुलं त्या समाधीवरती त्या ठिकाणी ठेवतात आणि त्यांचं मनोभावे दर्शन घेतात. एवढंच नाही, त्यांनी समाधीचं दर्शन घेतल्यानंतर त्या ठिकाणी गावचा असणारा त्या ठिकाणचा एक ब्राह्मण तो धावत धावत येतो आणि समाधीवरती लात घालतो आणि सांगतो, अरे शूद्र असणाऱ्या राजाच्या समाधीचं कशामुळे तुम्ही फुलं वाहताय त्या ठिकाणी? मी इथला, मला तुम्ही दक्षिणा देत नाहीत आणि तुम्ही इथं समाधीला जाऊन फुलं वाहतायत, अरे हे पाप तुम्ही करतायत. महात्मा फुले सांगतायत, इतका मोठा राजा या मातीमध्ये होऊन गेला, त्याचं कर्तृत्व तुम्ही विसरतायत आणि म्हणून या देशावरती इंग्रजांचं राज्य आहे. महात्मा फुले एवढ्यावर थांबत नाहीत, त्या ठिकाणी इंग्रजाकडून परवानगी घेत आहेत की आम्हाला पहिली शिवजयंती या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये साजरी करायची. आणि त्या ठिकाणी 19 फेब्रुवारी 1869ला पहिली सार्वजनिक शिवजयंती महाराष्ट्रामध्ये कुणी साजरी केली असेल तर ती महात्मा फुलेंनी. पहिली शिवजयंती साजरी करण्याचं काम सुद्धा महात्मा फुले करतात. एवढ्यावर ते थांबत नाहीत, तर त्या ठिकाणी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतक्या मोठ्या उत्तुंग कार्याचा विसर या महाराष्ट्राला आणि देशाला पडला होता. तो विसर त्या ठिकाणी समाजाला माहीत व्हावा, माणसाच्या मनापर्यंत शिवाजी महाराज पोहोचावेत आणि शिवाजी महाराजांचं उत्तुंग कर्तृत्व आणि त्यांचा समतावादी दृष्टिकोन, कारण आयुष्यभर छत्रपती शिवाजी महाराजांनी कुठल्या जाती धर्माला आणि कुठल्या जातीला किंवा धर्माला प्राधान्य न देता सगळ्यांना एका माळेमध्ये गुंफलं गेलं, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना एका माळेमध्ये गुंफत या ठिकाणी हिंदवी स्वराज्य निर्माण केलं, अगदी दलित समाजाच्या लोकांना सुद्धा आपलंसं केलं. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 1100 ओळीचा पवाडा या ठिकाणी महात्मा फुले तयार करतायत. विचार करा, 1100 ओळीचा पवाडा आणि तो स्वतः बऱ्याच वेळा त्यांनी गाण्याचं काम केलं आणि समाजासमोर छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व त्यांनी दाखवण्याचं काम केलं की छत्रपती शिवाजी महाराजांनी जे दैदित्यमान कर्तृत्व या मातीमध्ये करून ठेवलेलं आहे ते कर्तृत्व समाजासमोर मांडण्याचा ते प्रयत्न करतात. इतका मोठा समाज सुधारक आपल्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये व्हावा, त्यांचं कर्तृत्व उत्तुंग विशाल आहे, आभाळा इतकं विशाल आहे, समुद्रा इतकी खोली त्यांच्या कर्तृत्वाचे आणि विचाराचे, ते विचार आपण नेहमी समजून घेतले पाहिजे, स्मरणात ठेवले पाहिजेत. मात्र दुर्दैवानं महाराष्ट्र प्रत्येक महापुरुषांच्या वाट्याला दुःख आलं, संघर्ष आला, वेदना आल्या आणि त्या वेदनेतून ते मागं हटले नाहीत. प्रत्येक वेळेस त्यांनी त्या वेदनांना आपलंसं करत समाजाच्या उद्धाराचं कार्य हातामध्ये घेत पुढे जाण्याचा प्रयत्न केला, स्वतःला पुढे नेण्याचा प्रयत्न केला, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्या हयातीमध्ये त्यांना दुःखच मिळालं. महात्मा फुलेंच्या वाट्याला सुद्धा अख्खी हयातभर फक्त समाजानं वेदना दिल्या, दुःख दिलं, त्यांना संघर्ष करावा लागला. मात्र ते संघर्षाला घाबरले नाहीत, आपल्या हाती घेतलेलं कार्य त्यांनी टाकून दिलं नाही. ते कार्य आयुष्यभर आपल्या चिरस्मरणात ठेवत आणि आपल्या त्या कार्याला दैवत मानत ते कार्य ते करत राहिले आणि म्हणून समाजाचं एक अंग, त्या अंगाला त्यांनी शिक्षित करण्याचं काम केलं आणि त्या कार्यातून समाजाला एक दिशा देण्याचं काम केलं. मात्र दुर्दैवानं या ठिकाणी वयाच्या 63 वर्षी त्यांचं निधन झालं. 1890ला ते आपल्या सगळ्यांना सोडून गेले. मात्र त्यांच्या जाण्यानं सावित्रीबाईंनी हा कार्याचा वारसा आपल्या हातामध्ये घेतला. पुण्यामध्ये 1857ला प्लेगची साथ आली असताना त्या सुद्धा लोकांच्या उद्धारासाठी प्रत्येक घराघरात घुसत होत्या. जिथं इंग्रज सरकार या ठिकाणी लोकांकडे लक्ष देत नव्हतं. घरामध्ये 4-4 5-5 लोक एका दिवसात मरून पडायचे. अख्खं कुटुंब त्या ठिकाणी प्लेगच्या साथीमध्ये गर्त व्हायचं. आणि त्या अशा परिस्थितीमध्ये दीनदुबळ्याची आई होण्याचं काम या ठिकाणी सावित्रीबाईंनी केलं. आपला मुलगा डॉक्टर झालेला यशवंत, त्याला बोलवून घेतलं आणि फुकट त्याला उपचार करायला भाग पाडलं. आणि असा यशवंत त्या ठिकाणी उपचार करत होता लोकांवरती. आणि सावित्रीबाई, एक छोटंसं बाळ होतं, त्या घरातली सगळीच माणसं मरण पावली आणि ते एकटं बाळ, त्याला प्लेगची लागण झालेली, त्याला त्या उचलून आणतात, दवाखान्यात त्याला ऍडमिट करतात, दुसऱ्या दिवशी त्याची काळजी घेतात. मात्र त्यांना स्वतःलाच प्लेगची लागण होती आणि त्याही इहलोकी परततात. अशी सगळी परिस्थिती निर्माण झाली असताना मुलगा यशवंत आणि सुनबाई यांच्यावर जेवढा पैसा होता त्यांनी अनाथाश्रमला आणि शाळेसाठी खर्च केला. एक वेळ अशी आली, त्यांना कर्जामध्ये स्वतःचं घर विकून टाकावं लागलं. मंदिरामध्ये राहायची त्यांच्यावरती वेळ आली. काही दिवसांनी त्यांना अगदी यशवंतचा सुद्धा मृत्यू झाला आणि त्यानंतर सुनबाईंना मात्र महात्मा फुलेंना जी बक्षिसं मिळाली होती, स्मृतीपत्र मिळाली होती, ती विकून उपजीविका करावी लागली, भीक मागावी लागली. महापुरुषांवरती अशी वाईट वेळ सुद्धा या भारतामध्ये आलेली आहे. महापुरुष होणं सोपं नाही किंवा महापुरुषांचं मोठेपण हे जया अंगी यातना, बघा, जया अंगी मोठेपण तर या यातना कठीण. मोठ्या माणसाच्या वाटेला फार मोठ्या यातना असतात, कष्ट असतात. महात्मा फुलेंच्या वाट्याला सुद्धा असे कष्ट, वेदना या ठिकाणी आल्या. मात्र त्या कष्टातून त्यांनी कष्टाला न घाबरता किंवा त्या संघर्षाला सामोरं जात त्यांनी इतिहास लिहिण्याचं काम केलं आणि या ठिकाणी त्यांच्या कर्तृत्वाचा इतिहास सुवर्णाक्षराने भारताच्या या मध्ययुगात लिहिला गेला. अर्वाचीन युगामध्ये त्यांच्या विचारांची देणगी भारताला मिळाली. आज त्यांचा या ठिकाणी स्मृती दिन आहे आणि हा स्मृती दिन साजरा करत असताना केवळ त्यांच्या फोटोला हार घालून आणि त्यांचं दर्शन घेऊन आपलं काम संपलं असं अजिबात नाही आहे. तर त्यासाठी आपल्याला त्यांचे विचार या ठिकाणी डोक्यामध्ये घ्यावे लागतील. बिनकामाच्या मध्ये टाळ्या वाजून त्यांच्या स्मृती दिन साजरा होणार नाही आणि नुसतं इथं बसून तोही उपयोग होणार नाही. तर आपल्याला त्यांचा विचार मनामध्ये ठेवावा लागेल, आपल्या डोक्यामध्ये ठेवावा लागेल. आजच्या आधुनिक काळात कुठलाही जातीभेद न मानता आपण समतेचं पाईक होण्याचं काम आपण केलं पाहिजे. तीच खरी त्यांच्या कार्याप्रती मानवंदना असेल. त्यांचे विचार समाजामध्ये तेवत ठेवणं आणि समाजातल्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मुलाच्या शिक्षणासाठी आपण या ठिकाणी काम करणं हीच त्यांच्या कार्याप्रती खरी श्रद्धांजली असेल. आपण त्यांचं पवित्र स्मरण करूयात, त्यांचं कार्य समजून घेऊयात आणि ते आपण समजून घ्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.